MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथे शुक्रवार दिनांक नऊ रोजी होणाऱ्या राज्यव्यापी आंदोलनामध्ये माण खटाव तालुक्यातील हजारो कार्यकर्ते प्रहार जनशक्ती पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे यांच्या नेतृत्वाखाली सहभागी होणार असल्याची माहिती प्रहार जनशक्ती पक्षाचे माण तालुका अध्यक्ष नंदकिशोर पवार आणि खटाव तालुका अध्यक्ष अक्षय ननावरे यांनी दिली आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आमदार बच्चू कडू यांनी राज्यभरातील सर्व दिव्यांगांना आंध्र प्रदेश सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारनेही प्रतिमहा सहा हजार रुपये पेन्शन दिली जावी यासह इतर अनेक मागण्या राज्य शासनाकडे केल्या असून या मागणीची पूर्तता होण्यासाठी शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी राज्यभरातील दिव्यांगांचा आणि कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला आहे. या मेळाव्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे यांच्या नेतृत्वाखाली माण खटाव विधानसभा मतदारसंघातील हजारो कार्यकर्ते सहभागी होणार आहेत. प्रहार जनशक्ती पक्ष हा सर्वसामान्यांच्या आणि दिव्यांगांच्या न्याय हक्कासाठी नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे. सातारा जिल्ह्यातही या पक्षाने जिल्हाध्यक्ष पिसे यांच्या नेतृत्वाखाली मोठे जाळे निर्माण केले आहे. माण खटाव विधानसभा मतदारसंघात पिसे यांनी गत सात वर्षांपासून दिव्यांग, निराधार महिला, व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक, परित्यक्ता, कला, क्रीडा आदींसाठी खूप मोठे काम प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून केले आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आमदार बच्चू कडू यांनी अरविंद पिसे यांचे आजवर सुरू असलेले कार्य पाहूनच राज्यात सर्वप्रथम विधानसभा निवडणुकीसाठी त्यांची उमेदवारी जाहीर केली असून माण खटावच्या पाणी प्रश्नाची सखोल माहिती असणारे व्यक्तिमत्व अशी अरविंद पिसे यांची ओळख असून सर्वसामान्यांचा आधारवड ठरलेल्या पिसे यांच्या एका आव्हानामुळे माण खटाव तालुक्यातील हजारो कार्यकर्त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या आंदोलन आणि मेळाव्यास उपस्थित राहण्याचे ठरवले आहे. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.